गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. घरात, व्यवहारात, जीवनात मराठी भाषा वापरणे आणि मराठी भाषेचं अनुकरण करून ती समृद्ध करण्याचा संकल्प करण्याची गरज आहे. साहित्य संमेलनाचा स्मृती जागर करताना शुद्ध मराठी बोली लिहिली गेली पाहिजे. त्यासाठी मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी केलं. इचलकरंजीत 26 डिसेंबर 1974मध्ये झालेल्या सुवर्णमहोत्सवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधत वस्त्रनगरीत त्यांच्या स्मृती जागवण्यात आल्या. त्यानिमित्ताने DKT राजवाडा दरबार हॉलमध्ये आयोजित स्मृतिजागर कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणातून मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडीला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून ही दिंडी राजवाडा दरबार हॉलमध्ये पोहोचल्यावर मुख्य कार्यक्रम सुरू झाला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी साहित्यात शब्द कळायचे असतील तर लोकविचार कळला पाहिजे. भाषेचा संस्कार पांडित्याने येतो, प्रचारानं नाही. आम्ही बोलतो मराठी, वागतो मराठी हे कवितेत ठीक आहे, पण आपण तसं वागतो का, असं प्रत्येकाने स्वतःला विचारलं पाहिजे. सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन पूर्तीचं सुवर्ण वर्ष खऱ्या अर्थानं साजरं करायचं असेल तर आपण व्यवहारात, घरात मराठी भाषेचा वापर करून भाषा समृद्ध करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी स्वागतपर मनोगतात शतकमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन इचलकरंजीत होण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. आमदार राहुल आवाडे, डॉक्टर रमेश मर्दा यांनी सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलनाच्या स्मृतींना उजाळा देत प्रत्येकाने मराठी संस्कृती जपण्याचा प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास जिल्हा ग्रंथालय अधिकारी अर्पणा वाईकर, अशोक सौंदतीकर, विजय जगताप, प्रसाद कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, राजन मुठाणे, स्वानंद कुलकर्णी, वैशाली नायकवडे उपस्थित होते. एकूणच या कार्यक्रमातून सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलनपूर्तीच्या स्मृती जागवण्याचा प्रयत्न झाला.